मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर तहसील कार्यालयावरती आर्थिक फसवणूक झाल्यामुळे सिस्पे कंपनीच्या विरोधामध्ये बाबा अप्पा दरोडे आणि सागर दळवी या दोन ठेवीदारांचे उपोषण सुरू आहे. सुपा येथील सिस्पे कंपनीनं गाशा गुंढाळल्यानं सुपा परिसरामधील गुंतवणूकदारांचे सुमारे 400 कोटी रुपये यांचा घोटाळा झाल्याचं निदर्शनास आलं आणि त्यानंतर मोठा परतावा देण्याच्या आमिषाला बळी पडलेल्या सुपा परिसरातील हजारो गुंतवणूकदारांचे सुमारे 400 कोटी रुपये अडकले आहेत. सिस्पे कंपनीनं गाशा गुंडाळलाय. सुमारे 4 महिन्यांपासून फक्त लवकरच तुमचे पैसे परत मिळतील, काळजी करू नका अशा भूलथापा दिल्या जात आहेत. या विरोधामध्ये ठेवीदार आक्रमक झालेत. ठेवीदार बाबा आप्पा दरोडे, सागर दळवी यांची आर्थिक फसवणूक झाल्यामुळे पारनेर तहसील कार्यालय इथे आमरण उपोषण त्यांनी सुरू केलंय. सुपा आणि परिसरामधील गुंतवणूकदारांचे प्रथम सिस्पे, नंतर झेस्ट या नावाच्या शेअर्समध्ये गुंतवणुकीच्या नावाखाली 10 ते 12% परतावा देण्याचा आमिष दाखवून लाखो रुपये जमा करण्यात आले आणि या कंपनीकडनं देखील गुंतवणूकदारांचे काही दिवसांपासून पैसे परत मिळेनासे झालेत. कंपनीचं काम सुरू आहे, कंपनीचं नाव बदललेलं आहे, परकीय चलनामध्ये आपले शेअर्स बदलले जात आहेत, सॉफ्टवेअर दुरुस्ती सुरू आहे अशी कारणं सांगत गुंतवणूकदारांना काही दिवस झुलवत ठेवण्यात आलं होतं. आता मात्र कंपनीचं कार्यालय गेल्या काही दिवसांपासून बंद झालंय, त्यामुळे पैसे मिळणार नाहीत अशी खात्री गुंतवणूकदारांची झाली आहे आणि त्यामुळे काही गुंतवणूकदार एकत्र येऊन त्यांनी पारनेर तहसील कार्यालय इथे उपोषण सुरू केलं.
तसेच तहसीलदार यांना निवेदन देऊन संबंधित कंपनीवरती गुन्हे दाखल करण्यासाठी पोलीस प्रशासनाला अवगत करावे ही मागणी केली आहे. यावेळी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी अनिल बबनराव पाचरे, रेणुका नवले, भानुदास लहाणू पिंपळकर, बंडूभाई भानुदास पिंपरकर, अनुसया उमाजी भगत, विजया शेळके, बाबूराव कळमकर, महादेव सोळंके, नितीन शेळके, कमलाकर रासकर, अशोक नरे हे सहभागी झाले होते.
मी बाबासाहेब दरोडे उक्कलगाव या ठिकाणी आलेला आहे. तरी आपल्या सुपा या ठिकाणी सितबी या नावाने एक फ्रॉड कंपनी चालू होती. ती कंपनी 2019पासून चालू होती मला वाटतं. ते आम्हाला माहीत होतं, पण आम्ही लावत नव्हतो पैसे त्याच्यात. ते 10% रिटर्न देत होते. नंतर आपले खासदार साहेब आणि भोसले साहेब DYSP हे उद्घाटन आले आणि त्यानंतर तिथून पुढं आम्हाला वाटलं बा लिगली आहे, त्याच्यामुळे आम्ही पैसे लावले. आणि त्यानंतर आम्ही पैसे लावले आणि हे लगेच बंद झालं. त्यानंतर आम्हाला एकही रुपया रिटर्न आलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही आता उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
आणि जोपर्यंत विनोद गाडीलकर त्यांना
आणि विनोद गाडीलकर आणि त्याचा परिवार, ह्या अख्खा परिवार जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत अजिबातच उठणार नाही.
ठिकाणी बसलेले आहे ते असे यांचे किती किती असतील?
सगळ्यांचे 10 11.
प्रत्येकाचे हेच आकडे आहेत, तुम्ही बाकीच्यांना विचारू शकता, पण माझं
प्रत्येकांचे 15, 10, 7 तसं IPC प्रमाणे लोकांनी टाकलेली आहेत ना.
कुणाचे 7 आहेत, कुणाचे 5 आहे, कुणाचे 10 आहेत, कुणाचे 17 आहेत, कुणाचे 15 आहेत.
ते किती वर्षापासून ठेवी ठेवलेलं आहे?
अहो, आत्ता 15 एप्रिलला पैसे घेतले माहिती त्यांनी, कॅश घेतले ते बी वरून.
आम्ही
अहो, 2-2, 3-3 महिने झाले होते पैसे टाकून आणि ते बंद झालं.
बंद पडायच्या वेळेस आमचे पैसे घेतलेले आहेत त्यांनी. नवले शिरूरला राहते मी. 7-8 महिन्यापूर्वी आहे ना, मुलांच्या शिक्षणासाठी म्हणून मदत होईल हे हेतूनी पैसे टाकले होते विनोद गाडीलकरकडं. त्यांनी मला सांगितलं होतं तुमच्या पैशाला मुद्दलीला नाही का मी बांधील असेल कायम आणि मुद्दल कुठं जाणार नाही तुमची. ती एक मॅडम बसलेली होती तिथे रेशमा भगत म्हणून, ती पण कायम आम्हाला हेच सांगायची का तुमचे पैसे सेफ आहेत म्हणून. आणि मी आहे ना बंद पडायच्या वेळेस 2-3 वेळा गेले, त्यावेळेस तिने प्रत्येक वेळेस मला सांगायची का सर जेवायला गेले ते, बाहेर गेले ते. तिने माझी आणि विनोद गाडीलकरची कधी गाठ पडून दिली नाही आहे. आणि विनोद गाडीलकरला पण मी आता खूप जास्त फोन मेसेज करते, ते फक्त म्हणतात ते नंतर भेटतील, आम्ही तेच प्रयत्नात आहे, पण ते काही भेटतच नाही आहे. मला घरात खूप जास्त त्रास होतोय आणि विनोद गाडीलकरला अटक झाली पाहिजे आणि त्याच्या फॅमिलीला पण, ही माझी इच्छा आहे.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर. सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.